मित्रांनो नमस्कार. मी सध्या आहे सांगली जिल्हा आणि सातारा जिल्ह्याच्या पूर्व पश्चिम हद्दीवरील एक निसर्गरम्य अशा गावामध्ये आणि कराड तालुका आणि शिराळा तालुका या दोन तालुक्याच्या हद्दीवरचं हे निसर्गरम्य गाव आहे आणि हा निसर्गरम्य असा परिसर आहे. आपण बघताय की हा संपूर्ण भाग हा डोंगर दऱ्याने आणि हिरवळीच्या गर्दीनं माखून गेलेला आहे आणि या माखून गेलेल्या परिसरामध्ये आपण हा जो समोरचा जो जलाशय बघताय, हा जलाशय अतिशय मोहक आणि अतिशय दृश्य आणि एकदा देखणा आणि या भागातील शेतकऱ्यांच्या जमिनीची भूक आणि ताण भागवणारा, शेतकऱ्यांच्या कैवारी जरी म्हटलं या तलावाला तरी वावगं ठरणार नाही. कारण हा जो तलाव आहे, हा तलाव 1978च्या दरम्यान, त्यावेळचे 1978च्या दरम्यान त्यावेळचे महाराष्ट्राचे नेते माननीय यशवंतराव मोहिते, माजी मुख्यमंत्री यांच्या संकल्पनेतून इथं बांधलेला गेलेला होता. आणि हे जे गाव आहे हे आहे कासार शिरंबे. या कासार शिरंबे गावामध्ये बहुतांश भाग या त्या काळी सुद्धा हा अतिशय दुष्काळी असा म्हटला तरी चालेल असा भाग होता. आणि या दुष्काळी भागामध्ये पाण्याची जी समस्या आहे ती कायमस्वरूपी मिटून जावी आणि शेतीला पाणी उपलब्ध व्हावं या धोरणानं त्याच्यामध्ये हा एक म्हणजे 1% एका TMCचा दहावा भाग म्हणता येईल आपल्याला कळण्याकरता, एवढं साठा करणारा हा तलाव याच्यामध्ये बांधला गेला. आणि त्या या कासार शिरंबे गावामध्ये त्यावेळी प्रत्यक्ष कामावर ज्यांनी काम केलं ते आपले दीपक पाटील माझ्यासोबत आहेत आणि आपण त्यांना या तलावाबद्दलची माहिती विचारून हे तलाव कुठल्या पद्धतीनं झाला, कशा पद्धतीनं झाला आणि या तलावामुळे इथल्या लोकांचं जीवन कसं समृद्ध झालं हे आपण त्यांच्याकडनं ऐकणार आहेत. आणि हे आपले दीपक पाटील साहेब आहेत. हे पूर्वी जिल्हा परिषदेमध्ये अधिकारी पदावर राहिले, ते रिटायर झालेत आणि आता मी त्यांच्याशी हितगुज करणार आहे. दीपक पाटील साहेब, दीपक पाटील साहेब, आपलं स्वागत आहे. आपण या गावचे रहिवासी आहात आणि यापूर्वी तुम्ही जिल्हा परिषदेमध्ये याच विभागात काम केलं, तर आपल्या गावामध्ये असा हा एक चांगला तलाव उभा राहिला, मला अतिशय चांगलं वाटलं. आपण काय सांगाल याबाबत?
नमस्कार, मी दीपक पाटील, राहणार कासार शिरंबे. आता हे आमच्या गावचा जो पाझर तलाव आहे, या सन 1972 साली दुष्काळ, भीषण दुष्काळ पडला. त्या कालावधीमध्ये जिल्हा परिषदेमार्फत या पाझर तलावाचं काम 1972 साली चालू झालं आणि सामान्य रोजगार लोकांना जे असणारे रोजगारांना रोजगार मिळावा हा उद्देश, या उद्देशाने जिल्हा परिषदेमार्फत हे काम 1972 साली चालू झालं आणि त्या असणाऱ्या लोकांना भविष्यामध्ये एक जगण्याचं किंवा त्यांना उत्पन्नाचं साधन म्हणून हे पाझर तलावाचे मजूर म्हणून काम करू लागले. अंदाजे त्यावेळा हे 700 ते 800 आसपासच्या गावातील लोकांनी मजूर म्हणून इथं काम करत होते. जवळजवळ ते 2 ते अडीच वर्ष 72 ते 75 पर्यंत रोजगार ते काम चालू होतं. नंतर हळूहळू दुरुस्तीला बदलले, दुष्काळाची तीव्रता कमी झाल्यानंतर सदर काम हे बंद पडलं आणि सन 1976 साली जिल्हा परिषद मार्फत त्याचं टेंडर निघालं आणि कॉन्ट्रॅक्टर मार्फत राहिलेला जो ओढ्याचा जो पोर्शन, गॉर्ज पोर्शन म्हटलं जातं त्याला, त्या गॉर्ज पोर्शनचं काम 1976 साली चालू होऊन 1978 साली पूर्णपणे गॉर्ज फिलिंगचं काम म्हणजे भराव्याचं काम पूर्णपणे झालं. आणि 1978 साली पहिला हा पाणी साठा जो झाला तो कमीत कमी त्याची कॅपॅसिटी 10 MCFT कॅपॅसिटीने हा तलाव, पाझर तलाव पूर्ण क्षमतेने भरून या ठिकाणी गावा ठिकाणी असणाऱ्या 2 किलोमीटर एरियापर्यंत असणाऱ्या ओढ्याकाठच्या ज्या विहिरी आहेत त्यांना या पाझर तलावाचं पर्क्युलेशनच्या माध्यमातून पाणी उपलब्ध होऊ लागलं आणि शेतकऱ्यांचं जीवनमान त्या विहिरीला पाणी या तलावामुळे झाल्यामुळे त्यांचं ऊस क्षेत्र, बागायत क्षेत्र 1978 पासून त्यांना उत्पन्न मिळाला. म्हणजे या गावच्या लोकांना, शेतकऱ्यांना चांगल्या पद्धतीने उत्पन्न मिळू लागला. आणि हा एक तलाव म्हणजे अख्ख्या कराड तालुक्यामध्ये बारमाही पाझर तलाव हा म्हणून गणला जातो आणि जवळजवळ 150 ते 175 पाझर तलाव कराडमध्ये असल्यानंतर त्याचा एक नंबर पाणी स्टोरेज हे कासारशिरंबे पाझर पूर्णपणे 12 महिने महिने असतो. 78 साली काम पूर्ण झाल्यानंतर हा कधीही तलाव मोकळा पडलेला नाही. कायम हा बारमाही पाणी राहतं, कधी म्हणजे हा पाणी आटलेला नाही झाल्यापासून. आणि या तलाव झाल्यापासून आता गावाचं हे राहणीमान व शेतकऱ्याचं चांगलं मान सुधारणा झालेली आहे. आणि त्या काळी त्यांचं जवळजवळ अंदाजे पत्रक त्याचं एक 10 लाखाचं अंदाजपत्रक होतं 1978 साली. 10 लाख रुपये खर्च करून हे काम पूर्णत्वाकडे गेलेलं आहे आणि या गावचा विकास चांगला झाला आहे, शेतकऱ्यांची उन्नती झालेली आहे, त्यांना उत्पन्न चांगले मिळू लागलेलं आहे.
तर पाटील साहेब, मला हेही माहित आहे की हे जे काम झालं दुष्काळामध्ये लोकांच्या हाताला काय मिळावं आणि त्यावेळेला तुम्ही सुद्धा स्वतः इथं काम करत होता, तर त्या कामाविषयी काय माहिती तुम्ही सांगाल का?
काम केलं. हो.
तर म्हणजे 72ला ज्यावेळेला काम मजूर म्हणून चालू झालं त्यावेळेला लोकांना म्हणजे कुठलंही काम प्रकार नव्हतं, कुठलं उत्पन्नाचं साधन नव्हतं, सर्व दुष्काळी परिस्थिती. मग शासना माध्यमातून त्यांना होणाऱ्या कामाचं आठवड्याचं कामाचं दाम आणि त्यांना त्या काळी मिलो मिळायचा 1 किलो दररोजचा, तांबडं म्हणजे धान्य असू दे 1 किलो मिलो आणि सुकडी मिळायची. असं आठवड्याचं त्यांना 7 ते 8 किलो धान्य आणि 8-1 किलो त्यांना सुकडी मिळायची. त्या माध्यमातून त्यांचं उदरनिर्वाह आपलं चालायचा. राहिलेली मजुरी होती त्यांना आपलं ते किरकोळ खर्च आपला कौटुंबिक प्रपंचाला खर्च वगैरे त्यातून करायचं. पण धान्य त्यांना ही मिलो मिळायचा, त्यावेळेला 1 रुपया किलो मिलो मिळायचा. असं त्याचं त्यांच्या मनानं 6 ते 8 किलो आठवड्याला त्यांना मिलो मिळायचा आणि सुकडी मिळायचा. त्यामुळे त्यांचं जगण्याचं साधन आपलं त्यांना त्यावेळी शासनानं बऱ्यापैकी करून दिलं.
रोजंदारी किती मिळायची दिवसाला?
रोजानं त्याला त्याकडे 2 रुपये 50 पैसे 75 पैसे असे त्या काळी त्यांना मजुरी मिळायची. हायेस्ट जे रेट 3 रुपये त्यांना हजेरी मिळायची. शेवट आठवड्याचा त्याचा 18 रुपये फक्त 8 दिवसाचा पगार मिळायचा, 7 दिवसाचा.
आता त्या दुष्काळी परिस्थितीमध्ये जी काही कामं झाली, जशी कासार शिरंबेला झाली तशी जिल्ह्यामध्ये अख्ख्या पूर्ण महाराष्ट्रात ही कामं झाली.
हा झाले.
त्यातली काही ठिकाणचे जे पाझर तलाव आहे, त्यानंतरचा जो पाऊस आला एक मोठा, त्या पावसात ते काही काम तलाव फुटून गेले.
हो हो
पण हा तलाव जसाच्या तसा ज्या वेळेला बांधला तसाच राहिलेला आहे.
जसं तसं आहे राहिलं
याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे का? याबद्दल तुमची काही माहिती आहे का?
नाही.
याचं कारण काय?
या साधारण म्हणजे या कामावरती मी ज्यावेळेला जिल्हा परिषदला असताना मी याच कामावर मी साईट सुपरवायझर म्हणून काम केलं आणि त्या कामात त्यांना अतिशय चांगल्या पद्धतीने मटेरियल वापरलं गेलं. मटेरियल त्या मातीमधून वापरल्यामध्ये त्यांना चांगलं रोलिंग करून घेतलं, त्याच्यावर असणारं वॉटरिंगचा आयटम झाला चांगला आणि चांगल्या पद्धतीचं बांधकाम वेस्टवरचं म्हणजे सांडीचं बांधकाम म्हणा, आतील असणारं पिचिंग चांगलं वापरल्यामुळं या तलावाला कोणत्याही प्रकारचा धोका झालेला नाही किंवा अजून सुद्धा भविष्यात सुद्धा होण्याची शक्यता नाही. असं इतकं हा मजबूत हे काम आम्ही सुपरविजन या माध्यमातून करून घेतलेलं आहे.
मित्रांनो, हे आहे कासार शिरंबे गाव, कराड तालुक्यातील पश्चिम भागाचं टोकावरचं शेवटचं गाव. जसं ह्या तालुक्यामध्ये एक विशिष्ट काम आहे की जिथं एका TMCचा 10वा भाग जितकं पाणी या ह्याच्यामध्ये साठवलं गेलंय, ही अतिशय वाखाणण्यासारखी गोष्ट आहे. परंतु याच गावामध्ये अतिशय दुसरी एक अशी महत्वाची गोष्ट आहे की ही गोष्ट बहुतांश लोकांना माहीत नाही, या गावातील काही जुन्या लोकांना माहीत आहे. ते म्हणजे या गावचे सुपुत्र जे आकाराम कचरे नावानं सुपुत्र आहेत या गावचे, ते आकाराम कचरे हे नासामध्ये शास्त्रज्ञ म्हणून काम करत होते आणि हा भारतासाठी एक गौरवशाली भाग होता. ते याच मातीत जन्मलेले आहेत आणि त्यांचं गाव सुद्धा कासार शिरंबे हे याच गावचे आहेत. तर मी दीपक पाटील साहेब आपण हे विचारतो की या आकाराम कचरेंबद्दल आपल्याला काही माहिती आहे का?
नाही, ते अमेरिकेत होते, चांगले उच्च शिक्षित होऊन गावातल्या लोकांनी त्यांना सहकार्य करून त्यांना उच्च शिक्षण अमेरिकेत पाठवून त्यासाठीमध्ये चांगलं झालं. त्यांनी चांगल्यापैकी त्यांनी तिथं अमेरिकेत त्यांनी केलं, सायंटिस्ट म्हणून काम केलं, म्हणजे चांगल्या पद्धतीने त्यांनी केलेलं आहे.
मग मला सांगा की आकाराम कचरे यांची कौटुंबिक पार्श्वभूमी काय होती? म्हणजे
तशी त्यांची फार हालाकीची परिस्थिती होती. त्यांची आई म्हणा वगैरे मोलमजुरी करायची, कामावर जायची, त्यातून येणाऱ्या त्यांना शाळेचा खर्च, उदरनिर्वाह वगैरे करायचा, त्यांच्या मजुरीचंच काम. अतिशय हाल कष्टात त्यांनी शिक्षण घेतलेलं आहे आणि उच्च शिक्षण गावातील काही प्रति लोकांनी त्यांना सहकार्य करून त्यांना उच्च शिक्षणासाठी त्यांना पाठवलेलं होतं.
माझ्या माहितीप्रमाणे आकाराम कचरे हे एका मेंढपाळाच्या घराचे धनगर समाजातले.
मेंढपाळाचे धनगर समाजातलेच होते.
म्हणजे हा एक गौरवशाली भाग आहे गावाच्या दृष्टीनं, की हा गौरवशाली भागाची परंपरा ही पुढे टिकली पाहिजे. गावात सुद्धा त्यांच्या नावाचं काहीतरी नाव राहील असं काहीतरी बनलं पाहिजे, अशी माझी एक स्वतःची एक इच्छा आहे. जसं की आज काही लोकांचा इतिहास हा समाज विसरत चाललाय, परंतु हा जो इतिहास आहे हा इतिहास येणाऱ्या पिढीला दिशादर्शक असतो. 1982च्या दरम्यानच्या काळामध्ये बहुतेक आकाराम कचरे नासामध्ये शास्त्रज्ञ म्हणून काम करत होतो. मित्रांनो, या आकाराम हरी कचरे ही नावाची व्यक्ती ही नासामध्ये शास्त्रज्ञ म्हणून काम करत होती. याबद्दलची जर आपल्याला काही माहिती हवी असेल तर आपण नासाच्या वेबसाईटमध्ये जाऊन आकाराम कचरे जर सर्च केलं तर आकाराम कचरे यांच्याबद्दलची आणि त्यांच्या कार्याबद्दलची माहिती आपल्याला सहजपणे आपण सगळेजण म्हणजे या कासार शिरंबे गावामध्ये मला यायचा आज योग आला आणि तिथला जो जुना डॅम आहे तो पाहायचाही योग आला. अतिशय निसर्गरम्य ठिकाणी असा हा डॅम बांधलाय. हे बघत असताना मला तुळसणगावची एक आठवण आली की तुळसणगावामध्ये सुद्धा अशाच पद्धतीचा एक चांगला डॅम आहे. आपण इकडे तिकडे फिरत असतो, परंतु आपल्या शेजापाजारी निसर्गाच्या कुशीत अशा विविध गोष्टी दडलेल्या आहेत, तिकडं आपलं दुर्लक्ष असतं. आपण कधीतरी कासार शिरंबे या गावाला भेट द्या आणि आपल्या निसर्गाचा आणि आपल्या यापूर्वीच्या लोकांनी जे काही कामं केली त्यांचा वारसा आपल्याला जपायचा आहे, हे इथनं एक बोध घेऊन जावा. जय हिंद, जय महाराष्ट्र.